हॅलो मैत्रिणींनो, तर आज आहे त्रिपुरा पौर्णिमा म्हणजेच दिव्यांची पौर्णिमा. जसं आपण दीप अमावस्या करतो तसंच आजसुद्धा आपल्याला सगळीकडे दीप प्रज्वलित करायचे आहेत. आणि मी ते सगळी घरातली कामं आवरून घेतल्यानंतरच देवपूजा करते. बरेच जण म्हणतात सकाळी सकाळी देवपूजा करायची किंवा सायंकाळच्या टायमिंगला करायची, पण माझी सगळी कामं आवरेपर्यंत 5 वाजलेलेच असतात आणि जोपर्यंत सगळं घर क्लीन होत नाही तोपर्यंत मी देवपूजा करत नाही. मला सगळं घर क्लीन लागतं आणि मगच मी देवपूजा करते, भले मला 5 वाजू किंवा 6 वाजू. तर मी अगोदर सगळे देव वगैरे घासून पितांबरीने स्वच्छ पुसून हवेसाठी ठेवले होते. त्याच्यानंतर मग मी फरशी वगैरे क्लीन करून घेतली आणि त्यानंतर मस्त अशी देवपूजा मांडून घेतली. आज पौर्णिमा होती तर मी व्हाईट कलरचं आसन टाकलं होतं आणि त्याच्यावरती रेड कलरचे गुलाब ठेवले होते. जसं की तुम्ही श्रावणी सोमवारच्या ब्लॉगमध्ये सुद्धा बघितलं असेल की सोमवारी मी हे व्हाईट कलरचं आसन टाकत होते आणि त्यावरती रेड कलरचे गुलाब ठेवत होते, जे की उठून दिसत होते. आणि यामध्ये मी ते व्हाईट कलरचे जे निशिगंधाची फुलं होती ना ते ठेवले होते, कारण वेगळं काहीतरी दिसावं म्हणून. आणि आमचा कॅमेरामॅन हा थोडासा चेंज झालेला आहे. म्हणजे मी दरवेळेला व्हिडिओ जे यूट्यूबचे शूट करते ना त्यावेळेला फोन स्टँडला लावत असते. आणि आज ना युगला म्हटलं तू शूट कर, आणि त्याला फोन बघायचा होता म्हणून त्याला एवढी घाई झाली होती ना, तो सारखा म्हणायचा बास्का मम्मा बास्का मम्मा, आणि त्यामुळे तो असा कॅमेरा मुद्दाम फिरवत होता. तरी मी त्याला जबरदस्ती थोडं शूट करायला लावलं आहे. मग इथं मला थोडीशी फुलं कमी पडली होती, मग त्यानंतर मी पुन्हा मार्केटला गेले आणि फुलं घेऊन आले, कारण मला सगळं व्यवस्थित लागतं तरच मला ते करायची इच्छा होते. आणि ह्यासाठी काही म्हणजे असं हे नाही की बरेच जण मला म्हणतात की हिला 2 माणसाचं काम आहे म्हणून ही असलं काहीतरी करत बसते, पण 2 माणसांचं काम असो किंवा 10 माणसांचं काम असो, घरात ह्या सगळ्या गोष्टी करायला मला खूप जास्त आवडतात. प्रत्येकालाच आवडतं असं नाही, पण मला स्वतःला आवडतं. आणि हे काही मला कोणी शिकवलेलं नाही आहे, हे मला आपोआप म्हणजे माझ्यामध्ये अशी एनर्जी निर्माण झाली की मला हे सगळ्या गोष्टी करायला खूप जास्त आवडतात. कारण इतर कोणत्याही दुसऱ्या ठिकाणी डोकं लावण्यापेक्षा ना मला घरात नवीन नवीन क्रिएटिव्हिटी करायला आवडतात. जसं की तुम्ही माझे खूप जास्त म्हणजे व्लॉग बघितल्याच असतात मागचे, की त्यामध्ये सगळे पूजेचे वगैरे असतात, ज्यामध्ये वेगळ्या वेगळ्या पूजा वगैरे मी मांडलेल्या असतात. आणि मला हे सगळं जास्त करायला आवडतं इतर गोष्टींपेक्षा, आणि छान वाटतं, प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्हिटी वाटते. कोणी करो किंवा ना करो, पण मी स्वतः करत असते. कारण आणि जिथं पण जाईन तिथं ती मी स्वतः करत असते, कुठे का जाईना, कोणाचा काय कार्यक्रम असो किंवा कोणाच्या घरी जाऊ किंवा कसली पूजा असो, तर तिथं मी स्वतःहून करत असते, ते पण सगळं सामान घेऊन जाऊन. मी दिवाळीलासुद्धा सासरी गेले होते, जसं की तुम्ही ते व्हिडिओ बघितलेच नसाल, कारण मी तिथं काही शूट केलं नव्हतं गावाला. धनत्रयोदशी आणि वसुबारस फक्त मी इथं केलं होतं, पण मी इथून सगळं सामान गावाला घेऊन गेले होते आणि तिथंसुद्धा सगळं मी व्यवस्थित पूजा वगैरे सगळं मांडलं होतं. जसं मला इथं करायचं होतं तसं मी सगळं व्यवस्थित तिथं केलं होतं. आणि हे काही आपल्याला कोणी शिकवत नसतं, काय नसतं, हे आपल्याला स्वतःच म्हणजे इच्छा निर्माण होते आणि मग मला ती सगळं करायची आवडच झालेली आहे आता. आणि त्यामुळं मला खूप छान पॉझिटिव्ह वाटतं. आणि खूप छान अशी माझी सुंदर इथं देवपूजा झालेली आहे. मग त्याच्यानंतर दिवाळीमध्ये माझी जी रांगोळी काढायची राहिली होती, म्हणजे आम्ही काढली होती पण पावसामुळे तो पूर्ण प्लॅन फसला आमचा आणि पावसाने आम्हाला काही साथ दिली नाही, त्यामुळं ती माझी रांगोळी अर्धवट राहिली होती. तर मी ठरवलं होतं की दिवाळी संपेपर्यंत एकदा तरी ती मी रांगोळी काढणार म्हणून. आणि मग आज त्रिपुरा पौर्णिमेच्या निमित्ताने म्हटलं चला आज काढून घेऊया. तुळशीच्या लग्नाच्या दिवशीसुद्धा काढायची होती पण त्या दिवशी काही मला वेळ भेटला नाही एवढा. आणि मग मी इथं उंबरठा लेपन करून घेतलं, त्यानंतर हळदीचं लेपन केलं, म्हणजे उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं. आणि म्हटलं ते वाळेपर्यंत मी मार्केटला गेले, हे फुलं घेऊन आले. आणि ही पिंटरेस्टवरती मी रांगोळी बघितली होती आणि बऱ्याच जणांनी दिवाळीमध्ये ही रांगोळी काढली होती आणि पण माझी राहिली होती, कारण मला लक्ष्मीपूजनलाच ही रांगोळी काढायची होती. तर मग मग तेव्हा काही मला जमलं नाही. मग त्यानंतर मी इथं उरुळी डेकोरेट करून घेतली, कारण हे गुलाबाच्या कळ्या खूप जास्त आल्या होत्या, तर म्हटलं पाण्यामध्ये ठेवल्यानंतर छान फुलतील म्हणून मी यामध्ये सगळ्या कळ्या लावल्या होत्या आणि साईडने ती व्हाईट कलरची फुलं टाकली होती. त्यानंतर इथं सगळे दिवे लावून घेतले, उंबरठ्यावरती छान अशी रांगोळी काढून घेतली. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला व्यवस्थित लास्टला दाखवणारच आहे उंबरठ्याच्या साईडची रांगोळी वगैरे सगळं. मग इथं हवेने खूप जास्त दिवे विजायला लागले होते, त्याला म्हटलं अगोदर गेट बंद कर, आणि तसाच त्याचा फोन चालू होता. त्यानंतर इथं छान असं सगळे दिवे प्रज्वलित करून घेतले, देवाला दिवा वगैरे लावला. जी पण आपले नारळामध्ये आपण जी वात लावतो ना 365 दिवसाची एक म्हणजे 365 वाती, त्या सगळ्या लावून घेतल्या आणि देवाच्या तिथं सगळ्या अगोदर त्या प्रज्वलित केल्या. मग त्यानंतर बाहेर दिवे सगळे घेऊन आले. मग छान अशी रांगोळी माझी तयार झाली फायनली. त्यामध्ये सगळ्या पंत्या लावून घेतल्या आणि खूप सुंदर दिसत होती ही रांगोळी, कारण माझी खूप जास्त इच्छा होती लक्ष्मीपूजनला ही रांगोळी काढायची, पण तेव्हा मला काही पावसाने साथ दिली नाही आणि फुलं पण थोडी कमी पडली होती आणि पावसात जेवढी काढली होती तेवढी सगळी वाहून गेली होती. त्यानंतर मग इथं छान अशी रांगोळी काढली, ग्रीन कलर भरला होता मी त्यामध्ये, कारण ग्रीन कलरचा आता काही नव्हता अवेलेबल, मग म्हटलं ग्रीन कलर भरूया, त्याची बॉर्डर देऊया. त्याच्यानंतर इथं उंबरठ्याच्या साईडला छान अशी रांगोळी काढून घेतली, उंबरठा पूजन करून घेतलं, धूप लावली आणि ही सुद्धा मी साईडला रांगोळी काढली होती. इथं उरुळी ठेवली होती उंबऱ्याच्या कडेला आणि तुळशीजवळसुद्धा तो दिवा लावला होता, मातीचा जो तुळशीचा दिवा मी दिवाळीमध्ये घेतला होता. तर असं छान छान मला गोष्टी क्रिएटिव्हिटी करायला आवडतात. तुम्हाला मी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आवडतात का नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला माझे ब्लॉगसुद्धा कसे वाटतात ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण आपल्याला लवकरात लवकर आपला चॅनल मॉनिटाईज करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर आणि लाईक सबस्क्राईब करावं लागत. त्यानंतर मी हा व्हिडिओ यूट्यूबला बघितला होता, तशा आळूच्या वड्या मी केलेल्या आहेत. ज्यांना कोणालाही अशी रेसिपी पाहिजे असेल त्यांनी नक्की कमेंट करा, मी पुढच्या वेळेला नक्की ट्राय करेन. आणि आजच्यासाठी एवढंच. कसं वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया मग नेक्स्ट व्लॉग.